News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नंदुरबार जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेचे काम अर्धवट अवस्थेत. निधी नसल्यामुळे 2100 कामं अर्धवट अवस्थेत आहेत. जिल्हा परिषदचे राज्य शासनाकडे 50 कोटींची मागणी केली होती. त्यातून 8 कोटी निधी मिळाला आहे. योजनेसाठी निधी मिळत नसतील तर योजना पूर्ण कशा होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागासाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी राज्य शासनाने जलजीवन मिशन योजना सुरू केली आहे. जिल्ह्यात 2605 कामांना मंजुरी दिली गेली आहे, परंतु 2100 कामे अजूनही अर्धवट अवस्थेत आहेत. या कामांसाठी निधी नसल्यामुळे कामं बंद पडत आहेत. जिल्हा परिषदने राज्य शासनाकडे 2100 कामांसाठी 50 कोटींच्या निधीची मागणी केली आहे, परंतु 8 कोटी निधी मिळाल्यामुळे अजूनही 42 कोटी निधीची प्रतीक्षा लागली आहे. निधी नसल्यामुळे कामं अर्धवट अवस्थेत आहेत. एकीकडे राज्य सरकारवर ग्रामीण भागासाठी पिण्याच्या पाण्यासाठी योजना राबवत आहेत, मात्र त्या योजनेला निधी मिळत नसतील तर योजना पूर्ण कशा होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.